घे त्याले, घे बरं असं त्याले रडून राहिला ना तो, घे त्याले.
काय झालं रे तुले? जॉब ते हे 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 करत राहतो नुसतं. हात अकून राहिला आई माझा. घेऊ घेऊ त्याले, नुसतं घेऊ का झाला हा.
काय कशी आहे? एवढा समजते का त्याला? एवढा समजदार झाला का तू? त्याला बोलून राहिली तू मॅट वानाची. घे त्याले.
घेतो ना आई. पाय झाला की निचूप असाच करून राहिला. काय माहीत काहून तो काही दुखते का काय माहीत.
त्याले जरा दूध चांगला बरोबर पाजत जाय बाई तू. हा बातच अशी पाजतं की नाही की काही समजत नाही कशी पाजते दूध तर. पोट भरलं बा, भरत नाही वाटते त्याचं. हं? पोट भरत नाही वाटते त्याला, चांगलं पाजत जाय बाई. तुम्हाला सांगू का आता, हे की नाही चांगली जेवतच नाही. चांगलं असं पतलं काला मोडून जेवा लागते अशा. चांगलं एवढं तुला सगळं चांगलं करून देणारे आहेत. हां, काय तुला की हातानं करावं लागत नाही, काही नाही. चांगलं पतलं वरण पतलं चितलं खाल्लं की मग दूधही चांगलं होई येते बाईच्या जातीले. चांगलं तूप त्याच्यावर मस्त असा बारीक काला मोडून जेवलं पाहिजे. वय वय जायचे, वय वय जायचे, तिला गोळेच घेते निरा, घासच घेते निरा. कशी जेवते काय मी, साध्या बाईसारखीच जेवते. बायातीन बाईसारखी तर जेवतच नाही बाई हे.
हो ना,
त्याची नाही पाहिलं कशी वय वय ते जेवते ते तर. चांगलं जेवत जाय हो माई बाई, तेव्हा पुढे त्या पोराचं पोट भरत जाईल.
आई, जेवतो ना, पण मी एवढी बोर झाली ते पतलं पतलं खाऊ खाऊ, असं तोंड कसं कसं झालं माझं.
होऊ दे झालं तर, मग खास लागते ते. आता महिनाभरात असतं हाय व. हां, तरी तुला आम्ही इतकं पत पाळते तुला बऱ्याच दिवसापासून आम्ही थोडं थोडं मिरची तोंड द्यायला दिली, नाही तर मग काही काही ठिकाणी निरा फिक्क देतात अशा. हां, खायला काही नाही व, पण तोंड राखलं पाहिजे बाईनं. कसं मग लेकरू चांगलं होते ना. नाही तर बाया कसं काही खातात, अलग पलग काही खातात की नाही, तर त्या बाया हे लेकरू चांगले होत नाहीत. मग ते ढेवरे आणि ढुबरे होतात, मग संडास लागते, शेंबडे होतात, उलट्या करतात. काय कामाचं तसं निपक लेकरू होतच नाही मग त्या बायाचं. 3 महिने तरी पत राखली पाहिजे बाईच्या जातीनं, मग लेकरू चांगलं होते.
हो ना आई, आता पतच तर राखून राहिली.
बरं म्हटलं येईन बाई, येतो म्हटलं मग मी आता माया पोरासंग म्हटलं मग मी बी चालली जातो. काहून बाई, थांबा ना. हां, थांबा ना आता एखादा महिना, अजून एक महिना तर झाला अशाले. नाही, आता जातो ना मी आता सणासुदीची बरी बाई घरी गणपती आहे, हे आहे. हा, जातो आता. बरं बाई, आता पहा मग, नाही तर मग थांबा म्हटलं तर तुम्हाला. नाही बाई, तुमची जर मना नसेल तर देऊ का आशाले महिनाभर? मग कसं लागलं तर दिवाळीच्या बाबतीत पाठवून देईन, मग दिवाळीच्या पहिलेच पाठवून देईन ना. हं? तिकडे मग जसं आमचा माय गणगोत राहिलं पायाले पायाचं, तसं मग माझ्या बहिणी भाऊ तिकडेच येतील म्हणे पायाले. बारशाला काही आले नाही ते दूर पडे त्याले, तर तिकडे येऊन जातील. मग काही शेजारी पाजारी काही माझे मित्र असे मित्रमंडळी ओळखीचे आमच्या, हां, काही असे सगळे लोक ओळखी पाळखीचे घरोब्याचे, मग मी येतील म्हटलं पायाला नाताले, म्हणून म्हटलं नेऊ का आशाले.
नेता काय? <laughs> न्या बाई मग आता तुम्ही म्हणता पाहणारे राहिले तर न्या, नाही तर आम्हाला काही गमणार नाही बापा. आता आमचा नातू गेला की, आता आमच्या घरचा गणपती गेला तर आम्हाला गमते का मग? न्या बाई, पण आता तुमचा बी नातू आहे, माझा बी नातू आहे. तुम्ही म्हणसान की हिची माय पाठवतच नाही. तसं तुम्हाला सांगतो बाई, इथं बी काही कमी नाही आहे बरं तिले. आता तुम्ही पाहता की नाही, दोन्ही सुना सर्व काम करतात, माया बी काम नाही पडू देत. पण कसं मायची माया अलग असते.
आणि तुमचे लोक बी पाहायचे राहिले म्हणतात तर न्या बाई मग आता.
खरंच का बाई, नेऊ काय? <laughs> बरं बाई, मग नेतो मग मी. हा, मग आज जातो मग आम्ही.
अ माय, आजच काय हो माय, वक्तावरच काय? मला वक्तावरच सांगितलं तुम्ही तर मग मला कालपासून सांगायचं असतं ना. मग काही तयारी केली असती मी तिच्या संग.
काय तयारी करावं लागते येईन बाई, आता कपडे भरले की निघालो. हां, जातो ना मग आजच.
बरं बाई, मग तुमची मर्जी. मग गाडीत नेऊन द्यायला लागेल त्याला नाही एसटीनं प्रवास काय. आणि जसं तुमच्या पुराणात जसं विनोदनं गाडी आणली म्हणते टू व्हीलर, मग कसं तुम्हाला दोघी मालिकेपेक्षा गाडीत धडा लागेल बाई.
बाई, या गावातून कोणाची गाडी असेल तर सांगा ना. हं? पैसे मी देईन ना घरी गेल्यावर, फक्त गाडी सांगायला लावा कोणाला.
हां बरं, तसं काय सांगतो मग मी. हां, सांगतो मग मी, हरीले सांगतो गाडी सांगतो, रमेशले सांगतो. जा बाई मग आता, आम्हाला गमणार नाही पण जा आता.
लवकरच वापस येतो आई मी, दिवाळीच्या पहिलेच येते.
नाही व, कर ना 3 महिने आराम कर, असं काही नाही आहे. कसं असते बाई, शेवटी आईचं घर आईचं घर असते. घर म्हटलं किती काही म्हटलं तर काम तुला सांगत नाही आम्ही, पण बसा नसते वाटत. जाय मग, हं? कर आराम 3 महिने कर, काही हरकत नाही, असं काही नाही. दिवाळी झाल्यावर आली तर चालतं. कसं आराम महत्वाचा आहे, जशी जर आहे की नाही.
बरं आई, ठीक आहे ना, जाते मग मी, कपडे भरते मग.
हो भर कपडे भर, मी रमेशला सांगतो. त्याला सांगलं नसेल ना ते की सांगलं?
नाही आई, मी काही त्यांच्यासोबत बोलली नाही काही. आताच आईनं तुम्हाला म्हटलं, असं काही पहिले ठरलं नव्हतं आमचं.
असं काय, बरं बरं, करा मग तयारी करा, मी रमेशला सांगतो.
पाय बा आशा, तुझ्या सासूबाईने परमिशन दिली की नाही. हां, चल आता आराम कर महिना 2 महिने चांगला. हो आई, तसं काही आमच्या घरी एवढं हे नाही आहे, म्हणजे चांगलेच लोक आहेत सगळे. <laughs> काय मग ऋदू, मामाच्या घरी जाणार आता पिलू? मामाच्या घरी जाणार आता. ते कसं खुश जायला आई कसं हसते, त्याला समजते मामाचं घर. हो माय, खरंच हो. <laughs> लय हुशार आहे बी आजकालचे लेकरं, काय कसं खुदकन हसून राहिलं.
दादा, आता पुढच्या वेळेनं वहिनीले आणजा, एकटा नको ये जो.
बरं बरं, त्या वहिनीला घेऊन ये ना पुढच्या वेळेला आलं की. बरं बाई, येतो मग मी आता. हे 2000 रुपये हा याच्यात, साडी घेऊन घेजो.
भाऊ, कुठं निघाला तू? हा, आणि एवढे पैसे काय टाकले मला 2000 रुपये, आणि तू निघाला कुठं? स्वयंपाक तयार आहे म्हटलं, बस चुपचाप ना ताट वाढ, तुम्ही जेवण करून जाय.
नाही गोड्या, मी आता जेवलो तर माझ्या बहिणीला सासरवास होईन. तिची सासू किती बोलीन तिले, किती ते बाई सकाळपासून टोमणे मारून राहिली. नाही, मी जेवत नाही आता.
काय झालं भाऊ, काय विचार करून राहिला? अरे बस बस, मी ताट वाढतो. हा बस.
नाही बाई, राहू दे, मला काहीच भूक नाही आहे बापा. खरंच सांगतो मी तुला, काहीच भूक नाही आहे मला.
काऊन रे भाऊ, काऊन भूक नाही तुले? मी स्वयंपाक केला, स्वयंपाक वाया जाईल नाही का आमचा? बस उकाट्यानं.
नाही ना बाई, मी पुढच्या बारीनं आलो की नाही खरंच जेवून जाईन. या बारीनं मला अर्जंट काम आहे, अर्जंट. मला जाऊ दे बाई. हा येतो मग मी. बापूची भेट नाही घेतली, मग पुढच्या बारीनं मी स्पेशल जेवायसाठी येईन. हा, आणि बापूची भेट घेईन, तिला बी आणीन. येतो बाई मी आता. आता चांगली राय बापा. सासरे तोंड तोंडी येऊ नाही बापा. ठीक आहे, येतो मग मी.
अरे भाऊ, भाऊ थांब ना, भाऊ थांब ना, जाऊ नको ना भाऊ. माय बाई, माझ्या भावाचं बोलल्यानंच पोट भरलं बाई. भाऊ थांब ना, जाऊ नको ना भाऊ, थांब ना, तुला मी शपथ आहे, थांब बरं.
नाही बाई नाही, मी येतो ना बाई, मला अर्जंट काम आहे ना, मला फोन आलता ना एकाचा. खरंच बा, नाही तर ये बाई, जाई तू घरात जाय, येतो मी.
झालं जेवण खावण चांगलं, गुलाबजामुन खाल्ले बहिणीनं केलं रे बापा गुलाबजामुन भावासाठी, झाले खाऊन झाले. मला तर काही आवाज बी दिला नाही बापा, एकटी एकटी जेवला. आ? वा रे वा, चांगली माणुसकी आहे, चांगलं माय बाबांना संस्कार टाकले बहीण भावावर.
अरे नाही, ते आत्या बाई, ते नाही जेवलो नाही मी, मला काम आहे, अर्जंट काम आहे मला, म्हणून काही जेवलो नाही मी. पुढच्या वेळेला आलो की जेवण करीन मग, आता नाही जेवत मी. करू द्या नमस्कार, करू द्या तुमचा.
नाही जेवला नाही बाबा, जेवला का नाही? बहिणीने एवढा स्वयंपाक करून ठेवला होता, वाया जाईल ना तो. फुकाच येते काय गुलाबजामुनचं पाकीट, साखऱ्या किती मोठा पाक तर लागला असेल त्याले, हे तर फुकाच येते काय? आणि जेवण करून जाय.
नाही आता बाई, वाया खायला जाईन. तुम्ही नाही का घरचे लोक खायला नाही आहे काय? नाही मला घाई आहे ना, फोन आला मला अर्जंट फोन आला.
बापा एका माणसाचा स्वयंपाक वाढला तर शिल्लक आम्ही पाहिला येईन मी आई दोघी सासरा ना तू माझ्या पोरगं तर महापुरुषा घरी जायला, तिकडून जेवण करून येईन. मग मग कोण खाईन ते? एवढा मोठा उरेल.
माफ करा बा आत्या बाई, पण मला टाईम नाही आता जेवायला. येतो मग आता. हा येतो.
भाऊ जेवून गेला असता रे भाऊ. नाट नको लावू, दूर जा लागते त्या भावाले. राहू दे नाही म्हणते तर कायला नाट लावून राहिली व?
नाही बाई, पुढच्या बारीनं आलो की जेवीन बरं. येतो बाई. हा, अरे गोला नाही दिसला बाई मला, गोलाशी बोललो असतो.
तू गेला असेल खेळायले भाऊ.
बरं बरं येतो मग, सांगतो मामा गेला म्हणून.
आता काय त्या भावाच्या संग संग जात काय? वय अंदर वाढून दे मला, भूक लागली. गेला ना माया भाऊ, गेला उपाशीच गेला. आता खा तुम्ही ते गुलाबजाम. चला वाढून देतो तुम्हाला. त्या या गुलाबजामुन काय त्यांना पाहिलं बी नाही ताटाकडे, ताटाने वाढलं नाही त्याले, जेवला बी नाही माया भाऊ. किती बोलल्या तुम्ही त्याले, किती बोलल्या बापा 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 बापा. आल्यापासून त्याला बोलल्याच बोलल्या बोलल्याच बोलल्या. काही येत नाहीत माझ्या माहेरचे लोक, काही येत नाहीत. फक्त दस राखी राखीले आणि लगे दिवाळीले, ते तुम्हाला सही नाही होत, काही येत नाहीत ते. किती बोलल्या, माझ्या भावाचं बोलण्यानं पोट भरलं आणि त्याला त्याला बोलायला पोट भरलं. काय जेवीन तो का बिन लाजावारी जेवीन का बहीणच्या घरी? उपाशी गेला माया भाऊ माया घरून उपाशी.
बोलण्यानं पोट भरलं माझ्या भावाचं. आता काय बहीण अशी बायको बहीणच्या घरून उपाशी आले. तुमचं पोरगं उपाशी येईन का आता बहीणच्या घरून? जेवण करून येतील ना ते शोभाताईच्या घरून. माझ्या भावाला उपाशी पाठवून दिलं तुम्ही बोलू बोलू. ओय शायनी चणकी, मी काय केलं? माझ्या नाव काय घेऊन राहिली तिच्यात? हा, माझ्या नावाची बदलामी करून राहिली. मी काय हात धरले होते काय? हा, म्हणून राजोट केला तुझं मनाची आहे हातची मनची. इथं बाहेरच बसला साऱ्या सकाळची. लग म्हणा गुलाबजामुनचं पाकिट आणलं, स्वयंपाक केला धन धन. भाऊ जेवला नाही, काही नाही. त्या भाऊ जेवला नाही. हं? चटका त्या भावाच्या तोंडाले. नाही जेवला तर मी काय करू? हा, मला काय लय म्हणता? मी काय केलं? तुमच्या जण जेवला नाही, तुमच्या जेवला नाही. काय बोलली मी त्याला अशी? त्याला काय शिव्या दिल्या काय मी? आई बोलत राहतं येऊन जाऊन मायावर, येऊन जाऊन मायावर. हे पाय, खबरदार कधी टेंबलली जाता. मी काही केलं नाही. आणि माया पोरगा आल्यावर त्याचे कधी कान भरले आणि तो जर कधी मला बोलला तर मायापेक्षा खतरनाक बाई पाहिली नशीन त्या. समजलं ना? जावय अंदर, ताट वाढ मले. चालली मोठी भावाच्या मांग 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 जाईल, भावाच्या घरी राहिले मग काय राहते इथं? हा, चालली इच्च इच्च खातान भावाची गुणगान गायतं शायना तोंडाची. बरी आहेस हं? बोलून काही फायदाच नाही आहे बाई सांग उलट्या कायदाची. काय बोलली होता? काय बोलली? हा, मोठ्यानं बोल जरा, जोरानं बोल, मला आवाज आला पाहिजे. मला लगे दोष लावत राहते कोणी पाहिलं तर. मी काय करू? हिचा भाऊ गेला तर मला सांगते मोठी शायना तोंडाची अगाऊ.